नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांगडीवाला. बांगड्या घ्या बांगड्या असा आवाज आला आणि क्षणात मी भूतकाळात हरवलो. साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वी गावात एक बांगड्या विकणारा माणूस होता, कासार मिया. मी माणूस यासाठी म्हटलं कारण तो खऱ्या अर्थाने माणुसकी जपणारा होता आणि गावातील एकच बांगड्या विकणारा होता, कारण अख्ख्या गावातल्या स्त्रिया त्याच्याकडूनच बांगड्या घेत असत. जमेल तेव्हा पैसे देत असत. मियाला बांगड्या घेतल्या घेतल्या लगेच कोणी पैसे दिलेले माझ्या स्मरणात नाही. रंगीबिरंगी बांगड्या विकणारा मिया दुपारी गावात फेरफटका मारायचा. त्यावेळी सगळ्या लेकीबाळांची कामे उरकलेली असत. मग सगळ्या एकत्र जमून त्याच्याभोवती गोळा होऊन आपापल्या आवडीच्या बांगड्या घेत. काही वेळा गर्दीत बांगड्या हाताळताना फुटल्या, पण मियाला कधी चिडलेले मी पाहिले नव्हते. खूप उधारी झाली की वसुलीला तो साऱ्या गावात फिरायचा. घरोघरी जाऊन मोठमोठ्या आवाजात बोलत असे. अगदी पैसे नव्हते तर कशाला घेतल्या बांगड्या, मला आत्ताच्या आत्ता पैसे द्या असे आयाबायांना ओरडत असे. पण तरीही घरातल्या पुरुष कधी त्याला बोलत नसत, कारण तो घरातलाच एक होता. एकदा पाटलांच्या घरात मुलाचं लग्न झालं होतं. अर्थात उधारीवर बांगड्यांचा कार्यक्रम झाला होता. नंतर उधारी वसुलीसाठी मिया पाटलांच्या घरी आला होता. नेहमीप्रमाणे त्याची बडबड सुरू केली होती. घरात नवीन सून होती. घरात एवढी संपत्ती असताना हे काय? तिला ती बडबड सहन झाली नाही आणि तिने बाहेर येऊन, ओ बांगडीवाले, कशाला बडबड करता, किती पैसे झाले तुमचे, हे घ्या, असे म्हणून तिने नोटांची गड्डी त्याच्यासमोर आपटली. मिया रागावला नाही, उलट म्हणाला, पाटलीनबाई, बहू तो बडी खुद्दार है, लेकिन बेटी तुला गावची प्रथा अजून समजली नाही, धीरे धीरे समजेगी. तिच्या सासूने लगेच ती नोटांची गड्डी त्याच्यासमोरून उचलली आणि पोरी चहा टाक पटकन मियाला, आणि हे बघ साखर जरा जास्तच टाक, आज मिया लयच कडू बोलतोय, असे म्हणून सगळे हसायला लागले. मियाने देखील काय पाटलीनबाई म्हणून हसून दाद दिली. हे पाहून नवीन सूनबाई चांगलीच बावरली होती. कालांतराने नकळतपणे तीही ह्या प्रथेचा भाग झाली. तर असा हा अजब बांगडीवाला होता. साऱ्या गावातील स्त्रियांपैकी कोणाचा भाऊ, चाचा, मामा, मुलगा तर दादा होता. एकदम जिव्हाळ्याचा माणूस होता. दिवाळीला फराळाला घरोघरी जायचा आणि सगळे त्याला प्रेमाने फराळ खाऊ घालत आणि वर त्याच्या परिवाराला फराळ बांधून देत.
तर ईदच्या सणाला घरी येणाऱ्या प्रत्येकाला तो प्रेमाने शीरखुर्मा खाऊ घालत असे आणि जो येणार नाही त्याकडे त्याचे बारीक लक्ष असायचे. त्या प्रत्येकासाठी तो घरोघरी शीरखुर्मा पोचवायचा. असा हा मिया म्हणजे गावातील एकदम विशेष व्यक्ती होता. त्याने मानलेली लाडकी बहीण म्हणजे सरूबाई. जेव्हा तिचा नवरा गेला तेव्हा तिला शेवटच्या हिरव्या बांगड्या देताना खूप रडला होता. सरू, ह्या बांगड्या मलाच द्यायच्या द्यायला लागल्या का? बडा कम नसीब हूँ बहना, पण काय लागलं तर सांग, तेरा ये भैया अभी जिंदा है. असं नुसतंच म्हणा म्हटलं नाही तर आयुष्यभर तिच्याकडे सख्या भावापेक्षा जास्त लक्ष दिलं. असा हा मिया, ना नात्याचा ना गोत्याचा, पण तरीही एक वेगळाच ऋणानुबंध होता त्याचा साऱ्या गावाशी. मी वकिलीची परीक्षा पास केली आणि गावात गेलो तेव्हा विनोद नाव राखलं बाबा गावाचं असं अभिमानानं म्हणून मला शंभर रुपयाची नोट दिली आणि मेरी कोई मेरी को ही केस हो गई तो तू फुकट में लढना बरं का, असं म्हणून खडखडून हसला. मी पण ती नोट प्रेमाने घेतली आणि त्याचे पाय धरून आशीर्वाद घेतला होता. आजही कोणी बांगड्या विकणारा बांगड्या घ्या बांगड्या आवाज देताना दिसला की मला मिया आठवतो आणि आपोआपच पाय त्या आवाजाच्या दिशेने वळतात. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.